मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग 11. मी एका निर्जन आणि रिकाम्या मैदानावर श्वास न घेता धावत आहे. प्रत्येक क्षणी पावलांचा मंद पण तीक्ष्ण हृदय पिळवटून टाकणारा आवाज माझ्या सर्व इंद्रियांना आणि अकलांना हरवून बसला आहे. माझ्या अनवाणी पायाखालील गरम वाळूचा स्पर्श माझ्या त्वचेतील घामाच्या ग्रंथींना माझ्या शरीरात जे काही पाणी आहे ते बाहेर काढू देत आहे. सूर्याच्या तेजस्वी ज्वालामुखीतील प्रत्येक किरण वाढत असताना, माझा वेग मंदावत असताना मला माझा मृत्यू जवळ येत असल्याचे जाणवते आणि पावलांच्या आवाजाव्यतिरिक्त मला माझ्या मागे अज्ञात गोष्टीचे फिकट छायाचित्र दिसत आहे. तर हा शेवट आहे का? जेव्हा ते सिल्हूट एका जिवंत प्राण्यात जाते आणि ते माझ्या मानेला जोरात दाबते तेव्हा माझे डोळे बाहेर येतात. श्वासनलिकेत हवा न जाता माझ्या मानेवर वाढलेला ताण मला लवकरच मरणार आहे याची जाणीव करून देत आहे. घामाने भिजलेले माझे डोळे उघडतात. मग ते स्वप्न होते का? मी माझ्या धडधडणाऱ्या छातीवर हात ठेवला. तरीही मला काहीही पूर्णपणे समजत नाही. माझे डोळे छतावरून माझे हात ज्या ठिकाणी ठेवले आहे त्या ठिकाणी जातात. एक मऊ आणि सॅटिन वस्तू मी जिथे झोपले आहे तिथे आश्चर्यचकित होऊन बसतं. मी इथे कशी आले? जर मला बरोबर आठवत असेल तर मी काल रात्री सोफ्यावर झोपले होते आणि जर मी झोपले तर नक्कीच मी त्याच सोफ्यावर झोपेन. मी काल झोपेत चालले आहे का? माझ्या डोक्यात धडधडणारी वेदना सुरू होते तेव्हा मी कणते. मी दोन्ही हातांनी माझे डोके जोरात दाबले. जे काही झाले आहे ते कसे झाले आहे मला माहीत नाही. पण विराजचे काय? तो कुठे झोपला आहे? अर्थात मी तिथे असल्याने बेडवर नाही. माझी नजर सोफ्याकडे जाते आणि तिथे एक उशी आहे म्हणून तो सोफ्यावर झोपतो. मी बेडच्या साईडच्या टेबलाच्या ड्रॉवरमधून पॅनडोल उचलला आणि तो गिळला. माझे डोळे खोलीत पाणी शोधतात. देवाचे आभार, साईड टेबलवर एक जग आणि ग्लास आहे. थरथरत्या हातांनी मी ग्लासमध्ये पाणी ओतले आणि ते पटकन गिळते. बाथरूमच्या दाराच्या तुटण्याच्या आवाजाने माझे कान टेकतात. मी ग्लासमधले पाणी ओतले आणि ते पटकन गिळते. बाथरूमच्या दाराच्या तुटण्याच्या आवाजाने माझे कान टेकतात आणि त्यासोबतच माझ्या हातातला ग्लास जमिनीवर जोरात पडतो. जमिनीवर आदळलेले काचेचे छोटे तुकडे माझे डोकेदुखी आणखी वाढायला पुरेसे आहेत म्हणून तो अजूनही इथेच आहे. मला वाटलं की तो निघून गेला आहे. मी लगेच बेडवरून उठते आणि खाली वाकून काचेचे तुकडे माझ्या हाताने पटकन उचलते. तो नक्कीच याबद्दल गोंधळ करेल. तो टॉवेलने त्याच्या ओल्या केसांना हात लावत माझ्याकडे अचानक पाहतो आणि आरशासमोर जातो. माझ्या तर्जनीमध्ये काचेचा तुकडा घुसताच माझ्या तोंडातून एक छोटासा आवाज आला. मी बेफिकीरपणे माझ्या दुपट्ट्याचा कोपरा त्यावर फिरवला. तरीही माझे डोकेदुखी कमी झालेले नाही. आता आणखी एक वेदना माझ्या रोगप्रतिकारशक्तीला त्रास देत आहे. छान, तू इतकी अनाडी आहेस का? हे ऐकून हे ऐकून मी अचानक माझे डोके वर केले. तो माझ्यासमोर उभा आहे आणि दोन्ही हात त्याच्या छातीवर गुंडाळलेले आहेत. तो मला अनाडी म्हणतो का? वेदना कमी करण्यासाठी मी माझ्या बोटांवर फुंकर मारत उभी राहते, पण त्यातून रक्त येत आहे. तो उसासा टाकतो आणि माझे खांदे धरतो आणि त्याच्या अचानक कृतीने मी आश्चर्यचकित होते. इथे बस. तो मला बेडच्या कोपऱ्यावर बसवण्याचा आदेश देतो आणि ज्या बेडसाईड टेबलवरून मी औषध घेतले आहे त्याच बेडसाईड टेबलच्या ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधू लागतो. थोड्या वेळाने त्याच्या हातात एक ट्यूब आहे, बहुधा मलम. तो माझ्या जखमेवर औषध लावणार आहे का? बाबा गेल्यापासून तो माझ्याबद्दल इतका काळजी का करत आहे? मी त्याला श्रेय देऊ इच्छित नाही, पण जर त्याने ते सांगितलं आहे ते नसतं तर मी बाबांच्या वियोगाच्या तंद्रीतून बाहेर पडू शकणार नाही. तो माझा हात हळूवारपणे धरतो आणि औषधे लावायला सुरुवात करतो तेव्हा माझ्या विचारांची रेलचेल संपते. त्याचे पूर्वीचे ओले केस आता कोरडे होऊ लागतात आणि ते त्याच्या कपाळावर पडतात. त्याचे डोळे त्याच्या ओठांच्या पर्सने पातळ रेषेत काय करत आहेत यावर पूर्णपणे केंद्रित असतात. तो वर पाहतो तेव्हा मी घाबरते. मी लगेच माझे डोके दुसरीकडे वळवले. मला आशा आहे की तो मला त्याच्या चेहऱ्यावर डोकावत असल्याचे पाहणार नाही. मी माझ्या डोळ्यांच्या बाजूने त्याच्याकडे पाहते. त्याचे ओठ कुरळे होतात आणि एक हास्य निर्माण होतं. हे खूप लाजिरवाणं आहे. तो माझ्या बोटावर पट्टी बांधून पूर्ण करतो आणि त्याच्या चेहऱ्यावर त्याच मूर्ख हास्यासह आरशाकडे चालतो. मला माहीत नाही की तुझ्या बेडवर कसे झोपले. कदाचित मी झोपेत चालते म्हणून. मी मुद्दाम वाक्य मध्येच सोडले. मी सॉरी म्हणू का? पण का? मी जागे अवस्थेत तिथे आले नाही. टॉवेलवरचे त्याचे हलणारे हात थांबतात आणि तो मागे न वळता आरशातून माझ्याकडे पाहतो. तो डोळे फिरवतो आणि टॉवेलने त्याचे केस अधिक जोरात घासू लागतो. तो वेडा आहे का? अर्थात तो असेल. मी नुकताच त्याचा मौल्यवान बेड घेतला आहे आणि माझ्यामुळे त्याला सोफ्यावर झोपावं लागत आहे. लहान सोफ्यावर झोपणे माझ्यासाठी वेदनादायक आहे आणि तो माझ्यापेक्षा खूप उंच आहे. त्याला असे झोपणे खरोखर कठीण होईल. तर मला माफ कर, मला वाटतं. मी त्याच्या चेहऱ्याकडे पाहू शकत नसल्यामुळे त्याच्याकडे डोकावण्यासाठी माझ्या टाचांवर पाय ठेवत म्हणतो. ठीक आहे, मला काही हरकत नव्हती. तो लगेच निर्लज्ज चेहऱ्याने उत्तर देतो आणि त्याचा सूट हातात घेऊन वॉर्डरोबकडे जातो. फोन वाजायला लागल्यावर माझे लक्ष फोनकडे जाते. मी फोन वर उचलते. स्क्रीनवर एक अनोळखी नंबर दिसण्यासाठी माझे कपाळ कुरवाळते. काजल, मी आहे, तुझ्या वडिलांचा मित्र आणि वकील रवी कदम. मला त्यांच्या मृत्यूपत्राबद्दल तुझ्याशी बोलायचं आहे. आपण आज भेटू शकतो का? मला माहीत आहे की मी तुला इतक्या लवकर फोन करत आहे. तुझ्या वडिलांना जाऊन काही दिवसही झाले नाहीत, पण ते खरोखर महत्त्वाचे आहे. सगळं ठीक आहे ना? मी काळजीने विचारले. मला खरोखरच मालमत्ता घ्यायची नाहीये आणि मी आत्ताच प्रक्रिया करेन, त्यामुळे मला जास्त त्रास होईल. काहीतरी भयंकर घडलं आहे. तू माझ्या ऑफिसमध्ये आलीस की मी तुला सगळं सांगेन आणि तू इथे येत आहेस हे कोणालाही सांगू नकोस. असं म्हणत तो कॉल कट करतो. काय झालं? मी फोनच्या स्क्रीनकडे डोळे मिचकावून पाहत राहिले आणि त्याने नुकतेच काय म्हटलं ते आठवण्याचा प्रयत्न करत होते. तोच तो वकील आहे ज्याने बाबांचे मृत्यूपत्रही केले आहे.
काय झालं? तू हरवलेली दिसतेस? विराजने विचारल्यावर मी माझ्या विचारांमधून बाहेर पडले. तो कपडे घालून परत येतो तेव्हा मी त्याला ओळखत नाही. नाही, काही नाही, मी ठीक आहे, मी घाईघाईने म्हणाले. ठीक आहे मग, लवकर नाश्त्याला ये, तो त्याच्या शर्टचे बटन लावत म्हणतो. मला भूक नाहीये, मी म्हणाले. माझे मन अजूनही रवी कदम यांनी सांगितलेल्या गोष्टींनी व्यापलेले आहे. आता ये. तो माझे मनगट धरतो आणि मला पुढे ओढतो. अरे, तू मला दुखवतोयस, मी त्याचा मजबूत हात माझ्या मनगटावरून दूर करण्याचा प्रयत्न करत म्हणते. तू स्वतःला यापेक्षा जास्त दुखावत आहेस, तो बडबडतो आणि मला त्याच्यासोबत ओढतो. आम्ही जेवणाच्या खोलीत प्रवेश करताच तो माझा हात सोडतो. त्याचे वडील आधीच तिथे बसले आहेत. त्याला अभिवादन करण्यापूर्वी मी त्याच्याकडे मंद स्मित करते. कशी आहेस काजल? तो मला विचारतात. मी संकोच करत विराजच्या शेजारी बसते आणि दुसऱ्या हाताने माझे मनगट घासते. मी जेवायला व्यस्त असलेल्या त्याच्याकडे पाहते. त्याला माझे मनगट इतके घट्ट का दाबावे लागते? मी कुठेतरी पळून जात नाही. मी ठीक आहे काका, मी हळू आवाजात उत्तर दिले. मी माझा फोन हँडबॅगमध्ये टाकते आणि खोलीतून बाहेर पडते. काका आणि विराज आधीच ऑफिसला निघून गेले आहेत आणि मी कदम यांच्या ऑफिसमध्ये सहज जाऊ शकते. त्यांनी मला याबद्दल कोणालाही सांगू नका असे का सांगितले आहे हे मला समजत नाही. मी गॅरेजकडे जाते. तिथे ड्रायव्हर मला व्यावसायिकपणे विचारतो की मला कुठे जायचे आहे. मला काहीतरी करावे लागेल जेणेकरून मी स्वतः गाडी चालवू शकेन. कोणीही विराज किंवा त्यांच्या वडिलांना सांगावे असे मला वाटत नाही. मला स्वतः गाडी चालवायची आहे. मला या गाडीच्या चाव्या द्या. मी माझ्या समोरील पांढऱ्या गाडीकडे बोट दाखवत म्हणते. माफ करा मॅडम, पण सर विराज मला ते करू देणार नाहीत. त्यांनी मला आदेश दिला आहे की तुम्हाला सध्या गाडी चालवू देऊ नये, तो उत्तर देतो. हे ऐकून मी गोंधळून गेले. त्याने हे का केले? मला गाडी चालवता येत नाही असे नाही. तो तुला काहीही बोलणार नाही. मी त्याच्याशी बोलेन आणि आता मला चाव्या दे. मी शेवटी आवाज उठवला. आत्ताच दे ना, नाहीतर तुला त्याच्याशी बोलायला लावू, मी निराशेने म्हणते. तो आता माझ्या मनावर बिंबवत आहे. नाही मॅडम, मी तुम्हाला देतो, तो माफी मागत म्हणतो आणि मला चाव्या देतो. देवाचे आभार. आणि मी गाडीमध्ये बसून कदम यांच्या ऑफिसला पोहोचते. जेव्हा मी पायांनी जोरात ब्रेक लावते तेव्हा चाकांचा फाटण्याचा आवाज आजूबाजूला ऐकू येतो. मी योग्य ठिकाणी आले आहे याची खात्री करण्यासाठी मी माझ्या फोनवरील लोकेशन पडताळते. मी माझ्या तपकिरी चष्म्यातून माझ्यासमोर असलेल्या विशाल हवेलीकडे डोकावते. तरीही मला खात्री नसते की त्याचे ऑफिस त्याच्या घरात आहे. याबद्दल मला आश्चर्य वाटतं की मी फोन माझ्या हँडबॅगमधून ढकलला आणि गाडीतून बाहेर पडले. माझ्या कपड्यांना शांत करणारा वारा हलवतो आणि मला एक असामान्य शांतता मिळते. जरी माझे मन अजूनही तणावग्रस्त असले तरी ही इमारत पूर्णपणे संगमरवरी पांढऱ्या रंगाची आहे.
एक लांब हॉलवे आहे. एक भव्य स्विमिंग पूल माझे लक्ष वेधून घेते. मी मुख्य प्रवेशद्वारापर्यंत चालत जाते, जिथे कर्तव्यावर असलेला एकमेव रक्षक झोपत आहे. मी माझे चष्मे काढले आणि आळशी रक्षकाला माझी उपस्थिती कळावी म्हणून माझा घसा साफ करते. तो पटकन डोळे उघडतो आणि घाबरून उभा राहतो. मॅडम, मी तुमची कशी मदत करू? तो लवकरच सामान्य स्थितीत परत येताना विचारतो. माझे नाव काजल सरनाईक आहे. मी श्री रवी कदम यांना भेटायला आले आहे. तुम्ही मला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकाल का? मी कडक स्वरात विचारले. तुम्ही त्याच्याकडून अपॉइंटमेंट घेतली आहे का? तो विचारतो. मी रागाने उसासा टाकते. नाही, मी त्याचा मित्र खवर बेगची मुलगी आहे आणि श्री रवी कदमने स्वतः मला त्याला भेटायला सांगितले आहे. आता मला कळेल का ते कुठे आहे? मी हसण्याचा प्रयत्न करत स्पष्टीकरण दिले. माफ करा, त्याने मला तुमच्याबद्दल सांगितले नाही आणि मी तुम्हाला अपॉइंटमेंटशिवाय आत येऊ देऊ शकत नाही. मी तिरस्काराने दात घासते. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि बोटे मुठीत धरली. मी काहीतरी बोलणारच होते तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. तो अधूनमधून माझ्याकडे काही नजरेने पाहत फक्त हो, ठीक आहे असं म्हणतो. गैरसोयीबद्दल माफ करा मॅडम, मी तुम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन जातो, तो माफी मागत म्हणतो आणि माझ्यापुढे चालू लागतो. मी रागाने मान हलवते. तुम्हाला माझे फक्त रक्त उकळण्याची गरज नाही. जेव्हा आम्ही शेवटी त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचतो तेव्हा कमरेवर हात ठेवून श्वास घेण्याद्वारे मी अतिरिक्त हवा माझ्या फुफ्फुसात जाऊ देते. जर मला कल्पना असती की त्याचे ऑफिस घराच्या अगदी दुसऱ्या बाजूला आहे तर मी थेट तिथे पोहोचले असते. गार्डच्या मते आधीचे प्रवेशद्वार त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता आहे. मी माझ्या बोटांनी काचेचा दरवाजा हलक्या हातांनी ठोठावते आणि कपाळावरचा घाम पुसते. तिथे पोहोचल्यावर तो ताजातवाना वाटत होता. तोच वारा आता माझ्या शरीरातून खारट पाणी बाहेर काढत आहे. जेव्हा एक हलका आवाज माझ्या कानात तेव्हा मी दार उघडते. मंद पण आनंददायी वासासह तापमानात अचानक बदल झाल्याने माझे स्वागत होते. आता कोपऱ्यांवर लहान काचेचे शेल्फ आहेत. त्यावर अनेक फाईल्स ठेवल्या आहेत. खोली प्रशस्त आहे आणि समोर ऑफिस टेबल आहे. टेबलाच्या अगदी मागे भिंतीवर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र आहे. मी आत येताच एक मध्यमवयीन माणूस उभा राहतो. तो टक्कल पडलेला आहे आणि त्याची दाढी लहान आहे. तो थ्री पीस सूटमध्ये आहे, म्हणजे तो मिस्टर रवी कदमच आहे. तो थ्री पीस सूटमध्ये आहे म्हणजे तो मिस्टर रवी कदमच आहे. मी त्यांना एकदाही पाहिले नाही, जरी बाबांची त्याच्याशी चांगली मैत्री आहे. मी त्याचे हसून स्वागत करते. तू आलीये, मला आनंद आहे. बस, ते त्यांच्या समोरच्या चामड्याच्या खुर्चीकडे बोट दाखवतात. थोड्या वेळाने मी खुर्चीवर बसते. मी तुझ्यासाठी काय मागवू? चहा की काहीतरी थंड? ते पुन्हा माझ्यासमोरच्या आरामदायी खुर्चीवर बसताच विचारतात. नाही, धन्यवाद काका, मी ठीक आहे. मी हसत उत्तर दिले. नाही, तू इथे पहिल्यांदाच आली आहेस. मग मी तुझ्यासाठी चहा मागवतो, ते त्यांच्यासमोर टेलिफोन उचलून म्हणतात. त्याला जे म्हणायचे होते ते सांगितल्यानंतर ते टेबलाचा ड्रॉवर उघडतात. ते गुलाबी रंगाची फाईल बाहेर काढतात.
तेव्हा माझ्या भुवया गोंधळून जातात. हे बघ काजल, मी तुला जे काही सांगणार आहे ते तुला शांत आणि निश्चित मनाने ऐकावे लागेल. आता ते मला काळजीत टाकत आहे. त्यांना मला काही सांगायचे आहे. जेव्हा ते आधी त्याच ड्रॉवरमधून एक काळी फाईल काढतात तेव्हा माझे कपाळ अधिक चिंतेत पडते. ती गुलाबी फाईल माझ्याकडे पुढे करतात, जी मी थोड्या वेळाने माझ्या डोळ्यात प्रश्नार्थक नजरेने घेत उचलते. हे बघ, ते सरळ तोंडाने म्हणतात की त्याच्या हावभावांनी मला काहीही समजणे कठीण आहे. मी थरथरत्या हातांनी फाईल उघडते. हे कर्मवीर यांचे मृत्यूपत्र आहे. कदाचित आजपासून सुमारे 3 वर्षांपूर्वी केले गेले होते आणि त्यात योग्य लाभार्थी आणि मृत्यूपत्रे आहेत. त्यांनी त्यांचे बहुतेक शेअर्स तुमच्यासाठी सोडले आहेत आणि इतर गरजू लोकांसाठी आहेत. तुमच्या अल्पवयीनतेमुळे कर्मवीर यांना वारशाने मिळालेला तुमच्या जैविक वडिलांची मालमत्ता या मृत्यूपत्रात तुमच्या नावावर होती. मी फाईलची पाने स्वाईप करते, जी त्याच्या म्हणण्याशी सहमत आहेत. मग काय हरकत आहे? ती काळी फाईल माझ्या दिशेने पुढे ढकलतात. आता ते बघ. मी नवीन फाईल उघडते आणि माझ्या समोरच्या पांढऱ्या पानावर काय लिहिलं आहे ते पाहून माझे डोळे अविश्वासाने विस्फारले. तुमच्या वडिलांनी माझ्यापेक्षा पूर्णपणे वेगळ्या एक्झिक्युटिव्हसोबत एक नवीन मृत्यूपत्र केला आहे. मला जे माहीत आहे त्यावरून ते तुम्हाला फक्त तुमच्या जैविक वडिलांच्या वाट्याचा, तुमच्या आईच्या मालमत्तेचा, कर्मवीर स्वतःच्या मालमत्तेचा 6व्या भागाचा चौथा भाग आणि तुमच्या खऱ्या वडिलांचे उर्वरित सर्व शेअर्स दुसऱ्या कोणाच्या नावावर आहेत ज्याला मी ओळखत नाही, ते म्हणतात. मी त्यांच्याकडे अविश्वासाने पाहते. असं कसं घडू शकतं? मला नुकतेच कळले की माझ्याकडे असलेले मृत्यूपत्र आता अवैध आहे. मला शंका आहे की त्याने दुसऱ्या कोणाशी तरी गुप्तपणे लग्न केले आहे आणि ते त्याच्या स्वरात दुःखाने म्हणतात. हे खरे असू शकत नाही. तुम्ही खोटे बोलत आहात. बाबा असे करू शकतात? ते स्वतःच्या भावासोबत असे करू शकत नाहीत. मी उभा राहून ओरडते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. मला अजूनही श्री कदम माझे नाव घेताना ऐकू येतात, पण माझे पाय मला त्यांच्याकडे मागे वळून पाहण्याची परवानगी देत नाहीत. मी त्यांच्या ऑफिसमधून घाईघाईने बाहेर पडते. हे खरं असलं तरी मला विश्वास बसत नाही. बाबा माझ्या खऱ्या वडिलांच्या, त्याच्या भावाच्या विरोधात जातील. ते माझ्या पालकांची वैयक्तिक मालमत्ता देखील देतात. मग इतक्या वर्षात त्यांचे माझ्यावर खोटे प्रेम का आहे? माझ्या चीटच्या डाव्या बाजूला, डाव्या हातापर्यंत आणि खांद्यापर्यंत एक धडधडणारी वेदना सुरू होते. घराच्या दुसऱ्या बाजूला पोहोचण्यासाठी मला अजूनही इथून पुढे जायचे आहे, पण माझ्या छातीतल्या वेदना मला पुढे जाऊ देत नाही. माझा चेहरा रडत असताना मी गुडघ्यावर वाकते आणि माझ्या छातीवर हात ठेवते. अचानक माझे मन चमकते. माझ्या बॅगेत औषध आहे. मी बॅग समोरून खेचते, जी माझ्या धावण्यामुळे मागे पडते. मी ती उघडणारच होते तेव्हा एक धक्क्याने मी जमिनीवर पडले आणि कुणीतरी माझ्याकडून बॅग हिसकावून घेतं. वेदनेच्या तीव्रतेमुळे माझे तोंड ओरडण्यासही असमर्थ होते.
तो माणूस इकडे तिकडे पाहतो आणि जेव्हा त्याला कोणी दिसत नाही तेव्हा तो पळून जातो. मी असहाय्यपणे उसासा टाकते. आता मी काय करू? मी असंच मरू शकते. मी उभे राहण्याचीही ताकद गमावली आहे. माझ्या वेदनेतील प्रत्येक तीव्रता मला अशी कल्पना देत आहे की सकाळपासूनचे माझे स्वप्न खरे आहे. अरे, काय झालं? मला माझ्या जवळून एक खोल कर्कश आवाज ऐकू येतो. मी माझ्या थरथरत्या पापण्यांनी वर पाहते. त्याला ओळखण्यापूर्वीच माझी दृष्टी धसूर होते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.